यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने त्यांच्या जन्मस्थानी चोंढीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. सन्माननीय Ram shinde साहेबांनी त्या प्रकारची संकल्पना मांडली होती आणि लगेच मंत्रिमंडळाने त्याला होकार दिला आणि आज या बैठकीच्या सुरुवातीला त्यांच्या स्मारकावर जाऊन आम्ही तिथे नमन केलं आणि प्रेरणा प्राप्त केली आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आज आम्ही घेतले. पुण्यश्लोक अहिल्यादेवींना विशेषतः त्यांनी परकीयांच्या आक्रमणामुळे संपूर्ण भारतामध्ये जी आमची श्रद्धास्थानं त्या ठिकाणी नष्ट करण्यात आली होती, त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे अहिल्या मातांनी केलं आणि म्हणूनच आज या मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी चोंढीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतिस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता 681 कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे आणि यातून विविध प्रकारची कामं या ठिकाणी होतील आणि अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ म्हणून, एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय.